संगीता वानखेडे, जरांगेन सोडलेल्या बाया. पण आम्ही जरांगेन सोडलेल्या बाया नाहीत. आम्ही फक्त आमचे विचार व्यक्त करतो की आम्ही तुला फक्त विचारतो, जरांगे पाटलावर कुणावर पण बोलणारी तू कोण आहेस? मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. मी पण मस्त मजेत आहे. मग स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. चला तर नमस्कार मंडळी. हे बघ संगूबाई, काय तू माझी दुश्मनी नाहीस आणि मनोज जरांगे बी काही माझ्या ओळखीचे नाही. तू बी काय माझ्या ओळखीची नाही आणि मनोज जरांगे बी काय माझ्या ओळखीचे नाही. पण काय आहे ना, त्यांचे विचार ते करतात हे दुसऱ्यांच्या लेकराबाळांसाठी, हे सगळं आम्हाला आवडतं आहे. आम्हाला म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला म्हणलंच तरी, तर मराठवाडा तर पूर्ण म्हणलंच तरी चालेल. बघ, जे काय तुला विचार पटत नाहीत ना, तर फक्त विचारच मांडायचे. किती खालच्या थराला जाऊ जाऊ खालची भाषा वापरायची, ह्याला झालं की त्याला, त्याला झालं की त्याला, कोणत्या आमदाराला, कोणत्या खासदाराला, कोणत्या सरपंचाला, असं तू बोलतच राहते. कधी कोणत्या हिरोईनला. अगं, आपलं मत मांडणं ही वेगळी गोष्ट आहे. आता मी बघ, मी काही शिव्या वगैरे देत नाही, मी सांगते फक्त चांगलं. भलेही तू काय म्हणशील, कमेंट करशील वाकड्या तोंडाची, तुझं तोंड बघ, तुझे दात बघ, काय नुक बघ, बाय नुक बघ, पण तुला मला सांगावंसं वाटतंय, माणसाच्या रंगारूपाशी त्या एका ताईला तू म्हणली होतीस दीड पाय, असं तू दुसऱ्यांचा मजाक उडवतीस. पण हे मजाक उडवणं ना, मला वाटलायचं की इतकी फॉर्ममध्ये राहतीस, इतक्या चांगल्या चांगल्या साड्या, इतकं मेकअप करून राहतीस, तर मला वाटायचं तुला स्वतःचं घर आहे काय की. तर आज मला कळलं की तुला स्वतःचं घर बी नाही, तुझं तर घर बी भाड्यानी, तरी तू कमी एवढ्या उड्या मारितीस, ह्याला बोल, त्याला बोल, त्याला बोल. मी सांगते, मी पण तुझ्यासारखीच आहे. माझा पण नवरा बेवडाच होता. मी पण स्वतःच्या कष्टावर पोरांना सांभाळते, पण माझे पोरं चांगल्या शाळात बी शिकतात. मी स्वतःच्या, मेन गोष्ट म्हणजे मी स्वतःच्या घरात बी राहते, भाड्याच्या घरात नाही. माझं स्वतःचं घर आहे, ते बी मी स्वतःच्या कष्टाने कमवलेलं. अरे, नुसते मोठ्या मोठ्या बातांडगून का लाता का तुझं?
हे बघ संगूबाई, की तुझ्या आणि माझं काय वैर नाही, दावा नाही, कुणाचंच नाही. जे तुला वाईट कमेंट करतात असं म्हणतीस ना तू, कोणाचंच तुझ्याशी वैर नाही काही. पण त्यांनी म्हणजे आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांना देव मानतो आणि तू जर त्या देवाची विटंबना करशील, तू जर त्या देवाला वाईट बोलशील तर तुला तर वाईटच कमेंट करणार ना ते. तू नाहीच मानित, नको मानू ना, तुला कोण म्हणतंय मानायचं? पण तू वाईट बोलू नको ना. काय शिव्या देतेस, काय कधी बायकोपर्यंत जातेस, कधी त्याच्या कार्यकर्त्यापर्यंत जातीस, कधी कार्यकर्त्याच्या बायकापर्यंत जातीस, कधी त्यांच्या बायका काय करत्या, हे काय करत्या, ते काय करत्या. आपण जर तोंड नाही हलवलं तर तुला कोण घरी येईन का बळच शिव्या द्यायला? व्हिडिओ टाक, तुझे विचार मांड, पण शिव्या देऊन कोणाला वाईट बोलून बिलकुल नाही. कोणाला वाईट बोलून जर तू मांडशील ना विचार तुझे, तर तुला अशाच कमेंट मिळतील, तुझ्यावर गुन्हे दाखल होतील, तुला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागल. काय मिळते तुला, काय साध्य करतेस ह्याच्यातून मला माहीत नाही. तुला हे पैसे मिळतेत का, पैसे मिळतेत का काय तुला हे सगळं बोलण्याचं? पण तू म्हणतीस ना जरांगेवर सोडलेल्या बाया, त्यांनी आम्हाला जरांगे पाटलाचे विचार पटतात, आमच्यासाठी ते संघर्ष करतात, आम्ही देव मानतो, ते तुला काय प्रॉब्लेम आहे? तू नको मानू ना, तुला काहीच प्रॉब्लेम नाही ना त्यात. त्याच्यामुळं म्हणून तुला ते बाकीचे त्यांचे समर्थक जे त्यांना देव मानतेत ते देवाची तू विटंबना करशील तर तुला कमेंट वाईट करणार, तुझ्यावर गुन्हे दाखल करणार, करणारच ना. तू सांग, माझी आणि तुझी दुश्मनी आहे का? मी तुला ओळखते का? कधी भेटले का? मी कुठली, तू कुठली? पण तू आमच्या नेत्यावर वाईट वक्त बोलशील तर तुला तर ऐकावंच लागणार आहे, बरोबर का? त्याच्यामुळं तुझी तू भाषा बी सांभाळून वापर आणि ती कुणावर वाईट बी बोलू नकोस, तुला बी कोणी बोलणार नाही. बघ आता आज माहीत झालं मला, आज कळलं मला की तुझं घर भाड्याचं आहे. तर तुझं हे सगळं कुठाने ऐकून कोणचा घरमालक म्हणेन आमच्या रूमवर राहा म्हणून? कोणी बी म्हणशेन ना तुझ्यावर एवढाल्या पोलीस केस व्हायले, सगळा महाराष्ट्र तू डोक्यावर घेऊन राहिली, सगळं महाराष्ट्र तुझ्यावर उलटालाय, तर कोणता घरमालक म्हणेन आमच्या रूममध्ये राहा तू? रूम खाली कराच म्हणणार झाला ना. आता बघ, 2 दिवसात रूम खाली करायची, पसारा उचलायचा, किती हे सगळे कुटाने. परत तू अजून शिव्या देशील, पण हे सगळे दोष तुझाच आहे, कुणाचाच नाही. ह्या तुझ्या वागण्याचा दोष आहे ह्यो सगळा. फक्त तुझं वागणं सुधरेव, तुला त्रास कमी होईल. एकटी बाई सगळं काही करू शकती. हे बोलून दुसऱ्याला टार्गेट करून नाही, कष्ट करून कमव, कष्ट करून. मी पण त्यातलीच आहे, त्याच्यामुळे तुला सांगते, कष्ट करून कमव. तू म्हणशील हागऱ्या, मित्र्या, चोपड्या, चिपड्या मला बोलतात, पण सांगतोय मी तुला फक्त.
बाकी सांगितलंय तुला तर एवढ्यावर तुला कळनच, एवढ्यावर तू काय परत परत शेण खाणार नाहीस. Okay, bye bye.